Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार, आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. शेतकऱ्याचे जे आमरण उपोषण चालू आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
कोण आहे?
काय मागणी आहे नेमक्या आपल्या?
आमची सर्वप्रथम मागणी अशी आहे की शासनाने निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला आम्ही कर्जमुक्त करू, सगळ्यांचे सातबारे कोरे करू. त्याच आश्वासनावर ठाम राहून प्रशासनाने लवकरात लवकर कर्जमाफी करावी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा देण्यात यावा आणि शेतीमालापासून बनलेले फायनल मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट्स त्यामधले कच्च्या मालाचे जे पैसे असतात, म्हणजे रॉ मटेरियल कॉस्ट MRP मधली, त्या शेतकऱ्याला मिळावा ज्या शेतकऱ्याचा तो रॉ मटेरियल होता.
प्रमुख मागणी म्हणजे शेतकऱ्याला कर्जमाफी जर शासनाने आता निर्णय नाही घेतला तर त्याच्यावर तुमची काय भूमिका?
नाही, आमचं आमरण उपोषण चालू आहे. जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. एकतर आम्ही इथून आमची मौत जाईल, नाही तर इथून आम्ही तो निर्णय घेऊन जाऊ.
काय नेमक्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत आपल्या?
आमच्या प्रामुख्यानं दोन मागण्या आहेत. पहिली मागणी आहे की शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा देण्यात यावा आणि दुसरी मागणी आणि महत्वाची मागणी आहे की शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. या सरकारने निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की 100 दिवसामध्ये, म्हणजे आमचं सरकार आल्यानंतर 100 दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू. सातबाराचा कोरा झालाच नाही, परंतु महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी 28 तारखेला सांगितलं की 31 तारखेच्या आत, म्हणजे 31 मार्चच्या आत शेतकऱ्यांनी आपले आपले कर्ज भरून टाका, 2 वर्ष कर्जमाफी करता येणार नाही, असा सज्जड दम त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला दिला. व हे सगळं ऐकल्यानंतर माझा मुलगा आकाश कुमार सुभाष राजे भोसले याने आपल्या जिल्हाधिकाऱ्यासमोर हे जे उपोषण चालू केले, आज तिसरा दिवस आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तर शेतकऱ्याचा पुत्र या ठिकाणी आपल्या सर्व शेतकऱ्याच्या मायबाप जनतेसाठी या ठिकाणी बसलेला आहे. तर मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नाही. मग एक वेळेस मरण सहन करू, परंतु शेतकऱ्यावर होणारा अन्याय सहन करणार नाही.
एकंदरीत समजा प्रशासनाने ज्या शेतकऱ्याला आश्वासन दिले होते त्या आश्वासनावर शासन खरं उतरलं नाही, त्या संदर्भात हा तुमचा उभारलेला लढा आहे शेतकऱ्याचा.
100%. आणि भारतात, महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातल्या संपूर्ण शेतकऱ्याच्या शेतीला कंपनीचा दर्जा देण्यात यावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही 20 तारखेला मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे दिले आहे. त्याचाही पाठपुरावा अद्यापपर्यंत त्यांनी केलेला नाही.